टाइम दिवसभर आज खिचडीच खाणार. मी काल पण दुसरा प्रण घेतला मोठा.
आता काय केलं?
खावा खावा, आजच खावा बरोबर. मुद्दामून कसे हळूहळू माझ्यासमोर खात्यात बघा. Good morning, happy Wednesday. आज आहे बुधवार आणि आज आहे प्रण घेतलेल्याचा दुसरा दिवस. काल तर तुम्ही बघितलाच असेल किती मोठा प्रण घेतलाय मी, आणि आज त्याचा दुसरा दिवस आहे. No junk food. आणि हो, आज ऑफिसला सुद्धा जायचंय, सो आज थोडी घाई गडबड असेल. बाईक पुसायची होती, बघूया वेळ मिळतो का. चल, चाय पी के जिम. गरमागरम चहा पिऊन घेऊया. Good morning. शाळेची बॅग पॅक केली का?
करायची.
लवकर लवकर करा, शाळेत जायचंय. Good morning.
Good morning.
करेली का सब्जी तयार है. मम्मीने बनवली. तुम्ही काय बनवताय?
फ्लॉवर बटाटा आणि दाल खिचडी.
चला मी आता जिमला जाऊन. Bye bye, good day. तिकडे बघा मंडप लागायला चालू झालंय. पप्पाच मजा येणार आहे. जसे जसे दिवस जवळ येतात तसं तशी उत्सुकता वाढत चालली आहे माझी. झाला आजचा वर्कआउट. आता जाऊया घरी आणि नाश्ता काय आहे बघूया. कारल्याची भाजी नाश्त्याला एका डब्याला माहित नाही. गेलो आणि बघतो काय हे नाश्ता. मला काय
मला भाकरी आणि भाजी.
मेहनत पण नाही घेतली ना, त्याच प्लेटमध्ये आणलं ना तुमच्या.
तुम्हाला विचारलं होतं मी, तुम्ही हो बोलले.
प्रेम वाढतं, जाऊ दे है ना, पण प्रेम वाढतं कारल्याच्या भाजी.
Did you realise? प्रेम प्रेम असतं.
चलो एक केळी आणा, दोन केळी. Thank you. तुम्ही खाल्लं का? रे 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 बघ रे, फाडून टाका. चुकीचं लिहिताच कशाला, दहा वेळा रब करायचंय तर.
अरे मम्मीने मला कन्फ्युज केलं.
मम्मी ढकलंय मी.
मम्मीने एक तरी अर्धवट समजलीच नाही, डायरेक्ट फोरचा आन्सर लिहायला चालू केलं.
फाटेल पेज, जरा नीट विचारून लिहा. ओके,
विचार करून विचारून नाही.
तेच ते विचार करून लिहा. खोकताय तुम्ही, आज शाळेत नका जाऊ, आराम करा घरी. वाढायच्या आधी गपचूप घरीच राहा. ओके. जाम घाण झाली यार, धुणं तर गरजेचंच होतं. नशीब पाऊस पण थांबलाय, पटपट धुवून घेऊया. पाण्याची सोय म्हणून बरं. काका रिक्षा धुतात, त्यांच्या बाजूला मी ते माझी गाडी धुवून. चला गाडी धुवून चकाचक रेडी आहे. स्वतःला स्वच्छ करूया. पावसाळ्यात चालतं.
पप्पा
Okay, thank you. रुमाल नाही भेटत आहे. टेबल रिकाम नाही, किती जागा झाली ना आता.
जीन्स लूज होते, जीन्स लूज वाट जीन्स लूज वाटते.
हा काय जीन्स लूज वाटते? ए मी बारीक झाला,
लास्ट टाइम जे फिटिंग मध्ये होती ना, आज जरा लूज.
खूपच बारीक झालेलो आहे मी एक दिवसात. हे हॅलो, ही जीन्स केव्हा आणलेली?
नाही, जेव्हा आणली होती ना तेव्हा त्यांनी घातली तेव्हा अशी स्किन फिट टाईप होती जरा.
हा काय बोलू आता, मैं अपने गुणगान खुद नहीं गाना चाहता. आजचा डबा एकदम युनिक आहे. हे दुपारी खाणार, त्याच्याबरोबर ही खिचडी खाणार. सो ही दुपारची खिचडी, संध्याकाळची खिचडी, रात्रीची खिचडी, असं तीन टाइम दिवसभर आज खिचडीच खाणार. लयच मनावर घेतलं वाटतं डायटिंगचं. हा
Family that eats khichdi together stays together.
ओ मग आता रोज खिचडी नसणार ना? एवढं मोठं शरीर एवढ्याशा डब्यावर भागतं की नाही माहित नाही, कारण ऑफिसमध्ये गेल्यावर कंट्रोल करणं म्हणजे मुश्किल.
तुम्ही फ्रुट्स खाऊ शकता ना, फ्रुट्स, दही, ताक, लिमिटेड.
ते तर बरोबर आहे, खाऊ शकतो, पण आता आणायला जाईल. केळी घेऊन जाऊ काय आता? निघे आणि ओवीला तुम्ही नंतर बघा शाळेत सोडायचं आहे का थोडं पण खो.
नाही, आज बसू दे घरी, खोकते ती अजून. खोकत आहे, खोकला सगळा झोप झाली.
ठीक आहे चालेल, मग मी जातो ऑफिसला. चलो.
नीट पुसा ते नाका, ते वास बीस जाऊ देऊ नका त्याच्या नाका तोंडात.
कपडा पण लई स्वच्छ दिलाय.
तुमचाच कपडा तो,
<laughs> तो जोक माहितीये का तुम्हाला? आपल्या हा आपल्याला कुठली गोष्ट पुसायची असेल, स्वच्छ करायची असेल तर आपण कपडा घाण का घेतो?
तुमचाच कपडा आहे तो. नाही असायला.
लॉजिक आहे पण याच्यात. कपडा पण स्वच्छ घेतला पाहिजे ना, घाण कपडा टेकवला.
टी शर्ट चांगला दिसतोय तुमचा.
एवढा वेळ ऊन होतं, आता साला निघायच्या वेळेस पाऊस चालू झालाय. यायला तर पुरत पूर्ण रेनकोट घालावा लागेल. झाली, आता मी निघतोय. धूम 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 धूम. बॅग बांधून झाली आहे आणि आज ओवी कदाचित आराम करेल घरी, कारण थोडा खोकला आहे. मी निघतो आणि ओवीच्या वतीनेच बोलतो, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय, खाण्यापिण्याची सोय. बाप्पा सगळ्यांना सुखात ठेव. फायनली ऑफिसला पोहोचलोय. पाऊस भेटला मध्ये, इथं येत जात होता. भरपूर दिवसांनी ऑफिसला आलोय असं वाटतंय मला, कारण मंडे ट्युजडे वर्क फ्रॉम कधी केलं नव्हतं मी, आणि डायरेक्ट बुधवार नंतर मी आजच्या बुधवारी येतोय. सो असं वाटतंय सुट्टीवरूनच आलोय. चला बघूया आज कोण कोण येतंय. <laughs> कटबीट मारके आहे एकदम छावा, कट मारा एकदम. हॅलो. आणि मी फायनली पोचलो आहे. बाप्पा कुठे लपले? बाप्पा, गणपती बाप्पा मोरया.
ऑलरेडी.
ह्याला पानं आली आहेत, आता पाणी बदलायला लागेल.
चप्पल खूपच खराब झाली, पुसून घेऊया. चला, आज कोण येणार असं वाटत नाही. आपण आपलं काम चालू करूया आणि मग थोड्या वेळाने जेवूया.
नमस्कार सर.
नमस्कार. ते नेटवर्क
आणि तू कसं काय झालं वेडनेसडे, थर्सडे, फ्रायडे? म्हणून तुझ्याकडे पण पाहुणे आले म्हणून तुला दगदग झाली.
नाही नाही हम्म, ते पाहुणे ते
तुझा ब्लॉग बघत होती ना मी. माझी बहीण त्या दिवशी बोलत होती, त्याला सांग मी त्याचे ब्लॉग बघते, कळालं का? हा, माझ्यामुळे व्ह्यू वाटत.
सुट्टीवर आहे. या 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 या.
अरे पेशंट
अरे पेशंट का?
पेशंट पेशंट कोण?
काय म्हणता, हा बोलला तुला डॉक्टरकडे जायचं होतं.
अरे नाही, आजीला घेऊन जायचं होतं, मला नाही जायचं होतं. काही अर्धवट मैत्रिणी देतात.
हां हां
बाय गॉड ग्रेस मला काही झालं नाही. <laughs> बरं आहे मी आता सध्या.
फॉर अ चेंज.
हा ना, फॉर अ चेंज.
काय म्हणता? मस्त.
कसं आहे
मी मजेतच असतो. तो सगळे बघताय तरी तुम्ही विचारता कसं आहे मी.
तरी असं एक काय विचारणार तुला अजून?
फॉर्मॅलिटी.
हो हो.
काय आणलं?
मी अळूची भाजी आणि बटाट्याच्या पोळ्या. येतोयस जेवायला?
आळूची भाजी नाही
ती पातळ भाजी असते ना पुरणपोळी बरोबर खातात
नाही, फतफद म्हणतात ते.
हा, फतफद म्हणतात.
ते फतफद नाही रे, अळूची भाजी ग, पातळ.
मग
पातळ भाजी मला कळाली आहे.
तू अजून बारीक झाली आहेस का? हे बघ, जिम कोणीतरी जाते, असर दुसरीकडेच होतोय.
हो, मी बारीक होत चालली आहे.
ए ए
<laughs>
तुला जेव्हा वाटेल ना की I am perfect, लोकांना थांबव जिम जायचं, कारण तो असा असर होतोय.
रिव्हर्स.
खरोखर मी पण बारीक होतोय.
नाही नाही, अजिबात नाही.
अरे काय मी होतोय की नाही मयुरी, खरं सांग.
युनिव्हर्सल. नो कमेंट्स.
हे बघ, जर जर असेल तर मी अशी समोरून सांगते, न विचारता.
मला याच्यात पडायचंच नाही.
मी कधी नाही सांगितले असं झालंय का?
तू जेव्हा लास्ट टू लास्ट मंथ जेव्हा तू काहीतरी सुरू केलेलं ना एकदम, तेव्हा ड्रास्टिक चेंज झालेला एकदम.
कारण आता ऑब्व्हियसली तो चेंज झालेला आहे. मला माहिती ना माझं वजन किती कमी झालं. काय फालतूगिरी.
अरे मग वजन झालं असेल कमी, पण इंचेस नाही झाले.
हां होय भाई.
त्याचं काय? आम्हाला काय, आम्ही काय तुला उचलून बघतो का?
काल काल कालचा व्हिडिओ बघितला नाही किती मोठा प्रण घेतला.
मी बघणं बंद केलं तुझे व्हिडिओज. मी नसते त्यात, मी बघत नाही.
अच्छा
अच्छा, मग तिला घ्यावं लागेल तुला.
आता काढेल, आता रोजचं येता जाता माझं काढेल.
तुला फोर्टीन वरती जावं लागेल तिचं फुटेज घ्यायला.
नाईन्थ नाईन्थ
नाईन्थ वरती गेला तुम्ही?
आम्ही
नाईन्थवरच बसतात.
अच्छा हा.
नाईन्थवरच आहे.
बघितलं, त्यांना माहीत पण नाही, मला माहिती ते गेलो मी.
ए, मी मला वाटलं इतके दिवस फोर्टीन वरतीच आहे.
एवढं तुला शिव्या घालते ना येऊन येऊन, तुला माहिती ही बाई नाईन्थ वरून येते.
<laughs>
नाही, मी काल पण दुसरा प्रण घेतला मोठा.
आता काय केलंस?
मी बघितलं बघितलं मी.
बघितलं तुम्ही पण नाही बघितलं. फक्त विकेंडला विकेंडला जंक फूड खाणार, बाकी
मी आधी हसली. म्हणून मी तुला पर्पजली कॉल केला की मी पावभाजी आणली आहे.
अरे कालचा अरे कालचा कॉमेडी व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ म्हणून तो असा फ्रंट भेटतो की वीकेंड मी जैन खाणार आहे.
खालचा काय? अ, हो.
सांग ना, माझा वीकेंड मंडे पासूनच सुरू होतो.
कसला मंडे टू सॅटर्डे माहिती आहे का?
ते पुढच्या व्हिडिओत सांग.
Monday to Saturday
Weekend starts on a Friday.
त्याचे बाबा, त्यावर त्याच्या बाबांचा रिप्लाय काय होता ते बघ, इतका एपिक रिप्लाय दिला ना त्याला, विचारू नको.
काय बोलली? शिव्या घातल्या असतील, माहिती आहे.
नाही, असा कॅमेरा घेतला.
असं कॅमेरा घेतला त्याने.
हा, असं घेतला आणि असं ॲटिट्यूड, आम्ही ना आम्ही सगळं खातो, आम्ही ना लिमिटमध्ये खातो, पण काय ह्याच्यासारखं नाही आम्ही. <laughs> असं फुल एकदम ॲटिट्यूड देऊन बोलत होते माहिती का.
बात तो बराबर आहे.
पण मी तेच बोललो, मग त्याच्यानंतर बोललो ना की आपल्याला तो माप नाही आहे म्हणून आपल्याला असा कंट्रोल आणावा लागतो.
कंट्रोल करावा लागतो म्हणतो.
तसा माप नाही आता. असं नाही की बाबा जे आवडतं ते कमी खाऊच नका, त्यापेक्षा ते बरं आहे.
असं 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 इथपर्यंत ओक्यापर्यंत खाल्लं.
वा, ओकेपर्यंत खातो. <gasps> श्वास पुढे राहते.
<laughs> तरी अजून अर्धा पाव खाऊ शकतो.
तुझा अर्ध पहिले डोळ्यां जेवण डोळ्यांनी होतं. असं काही चायनीज बिनीज दिसलं लागलं रे भाई.
म्हणून आज मॉडिफाईड असा मम्मीनी सजेस्ट केला ॲक्च्युली. असं कायम नको म्हणतो. मग मम्मी बोलली की एक दिवस फक्त खा हप्त्यात बाहेरचा.
अगं तो एक दिवस आज असं करून रोज खायचं.
नाही नाही, शुगर मी बंद केली आहे किती दिवस माहिती तरी का?
आता मिठाई आणली की बघा बघा खाशील.
नाही, अजिबात नाही. हे मयुरी नुसतं ऐकताय, मजा घेते ही पण.
तुला माहिती आहे
जाऊ दे रे, तिला पण टाइम मिळाला पाहिजे ना असं काहीतरी मजा घ्यायला.
ए, कोणतरी सजून धजून यायला लागलाय.
चाललंय. Thank you.
खरंच इंटरव्ह्यू देऊन आले का?
नाही नाही, माझ्या अरे माझ्या घराच्या इकडनंच निघतो तो.
खोटं बोलू नका. अरे तुम्हाला काय माहिती, झूम इंटरव्ह्यू पण असतात आजकाल.
हो आता असतो.
तो हसतोय बघा आता. तुमचं कसं झालं?
सवाल दर्शन सावंत.
हॅलो,
हॅलो.
म्हणून मी बोलवलं. आजचा डबा चालू केला आणि आज नेमकं मयुरीने पावभाजी आणली. सो बघितलं ना, जेव्हा जेव्हा घरचं तरी असलं तरी पाव बाहेरचा आहे, नाही खाल्लं.
पण घरची पण पाव नको खाऊ तू. तू काय काय पाव खाऊ?
आणि समोर बघा भरपूर दिवसांनी ऋचा मॅडम. नमस्कार मॅडम. तुमचे काय काय बोलायला पाहिजे ते, तुमचे दर्शन दुर्लभ झालेत.
आभार. दर्शनला माझे दर्शन दुर्लभ झालंय.
आणि हा पण इंटरव्ह्यू देऊन आलेत का रे, खरं सांगा. हा, जायचं ते एकत्र जायचंय.
रिजेक्ट झालेला आहे, त्यामुळे येऊन गपचूप डबा खातोय.
पाऊस बघा किती मस्त जोरात पाऊस चालू झालेला आहे. ढग खाली उतरलेत बघा. खावा खावा, आजच खावा बरोबर. मुद्दामून कसे हळूहळू माझ्या समोर खात्यात बघा कसे रे देवा.
नशीब नशीब कळालं का?
नशीब नाही चालेल मला.
हा.
अब अब फुल
दर्शन, कसा आहेस?
हे त्यात कांदा आणि मूग दोन्ही मस्त.
पोच देऊन देऊन खातोय बघ बघ. कुठली भजी बाय the
मूग आणि कांदा.
मूग आणि कांदा. चांगलं
कांदा भाजी नाही आली मला.
कांदा पण ह्याच्यामध्ये.
चांगलं, एन्जॉय एन्जॉय.
आणि हे आम्ही पण नाही मागवले का, हे आम्हाला दिलीत कोणीतरी.
चांगलं आहे.
आणि दर्शनचं नशीब का खराब.
खराब कशाला? अरे माझा निर्णय आहे, खराब नाहीये. उलट सत्व परीक्षा आहे माझी.
त्यांनी बघितला त्यांनी बघितलं दर्शनचा ब्लॉग बघितला आणि लगेच त्यांनी द्यायला सुरुवात केली ते.
ऍक्च्युली आम हा, आणि आमच्यासाठी ऍक्च्युली चांगलं आहे की आमच्या वाट्याला काहीतरी येत आहे, <laughs> नाही तर नसतं आलं.
हा,
वा, बारिश चाय और पकोडा.
फक्त एकच प्रार्थना देवाकडे, पोट नको दुखायला बस.
मी मला छोटे मोठे आजार नसतात माहिती आहे तुम्हाला.
फक्त एकच आहे देवाकडे प्रार्थना, पोट नको दुखू बस.
पोट नाही दुखणार ना, पोट नाही डायरेक्ट माहिती ना. चांगले चांगले पण चांगले. तुमच्या वाटण्याला जास्ती येऊ दे, माझ्या वाटणीचा पण एन्जॉय करा.
रडू नकोस रे.
हा ना, ऑलमोस्ट इथपर्यंत पाणी आलं, किती कंट्रोल केलंय मी पण.
असं सगळे
ठीक आहे.
आणि असं सगळ्या बाबतीत होऊ दे, ज्याला ज्याला समजलं ते समजलं. काय आलं?
चला, आजचा दिवस संपला. आज या लोकांनी भरपूर माझा व्रत तोडायचा प्रयत्न केला. समोर खूप खाऊ खाऊन खाऊन मला लालच द्यायचा प्रयत्न केला, पण सक्सेसफुली.
ए काही काय.
हा बघ कसा उभा आहे.
अरे निर्लज्ज, एक भजी खाल्ली आहेस तू.
ए नाही नाही नाही, एडिट होणार तुम्हाला माहिती आहे ना. पण आजचा दिवस चांगला गेलाय. कुणाल भावाबरोबर एक रील बनवली आहे, funny reel. Bye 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 bye. तर I hope तुम्हाला आवडेल आवडेल तर नक्की जाऊन चेक करा. आणि आजचा दिवस मी इथेच संपवतो. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा आवडतं चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.